नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईला लय उशीर झाला कामाला. कामं घरातले ती म्हणसान ताई ते तेच सांगते, पण ताईला सकाळची लय कामं असते तुमच्या. आता स्वयंपाक राहिलाय, आता डाळ वांग बनवणार आहे मी. म्हणलं चला आता डाळ वांगच बनवू. आणि आता घरं घासले, सकाळचे कामं झाले, आता कपडे धुतले, सगळे कामं झाले, आता डाळ वांग बनवणार आहे मी. तर म्हणलं चला आता आपण हेडो काढा. आणि सकाळी सकाळी लेकरं लवकर उठले, छकुला बनवले आलूचे पराठे, हरसूच्या पप्पाला बनवली गुजराती भाकर आणि आलूचे पराठे बनवले. तर हरसू भैयाचं चालू होतं, मला नाही खायचे. आज मला हरसूवर लय राग आलता, इथला राग आलता मला त्याच्यावर. पण याचे पप्पा म्हणे आता त्याला विचारून बनवायचे होते. छकू म्हणे मम्मी आलूचे पराठे बनव, मग बनवले. तर छकूचं चाललं होतं बनव म्हणून, तर तिनं छोटे छोटे किती खाल्ले, दोन खाल्ले. तिचं नाही नाही चालू राहते. आलूचे पराठे बनवले आणि त्याला आलूची चटणी आवडती पराठे सोबत, तर त्याचं ना पा कोणच नाही खाल्ले. तरी पण आता छकून हे दोन खाल्ले. तर लय मोठाले आहेत काय हे, तर ते नाही काय तर छकून दोन तीन तर खायलाच पाहिजे, चार तरी खायला पाहिजे, एवढे लहान लहान बनवल्या. आणि आता हसायला लागली. सकाळी उठले नुसती मेहनत करायची बनवायला, आणि खायचा काय त्याचा पत्ता राहत नाही. पाय फेकूनच द्यायचं ना बनवून. मग सकाळी कामं किती लांबतेत मग आपल्याला. मग मला आज लय चिडचिड होऊ लागली, राग येऊ लागला मला. या मग हरसू तो तर नाही म्हणू लागला, मला नाही नाश्ता करायचा आहे, सगळं पडून गेलं. आता डाळ वांग बनवणार आहे मी. आता वांगे घेतलेत घरातल्याला, असे पण वांगे आवडते त्याच्या पप्पाला. आणि आज मला लय राग आलता लेकरायचा. आज मला राग काहून आलता भावांनो बहिणींनो, आपण एवढी मेहनत करायची सकाळी, घरातले कामं किती राहतेत, एवढे घरातले कामं आणि कामं करून यायचे, आल्लक आल्लक नाश्ते बनवा. हरसूच्या पप्पानं म्हणलं मला सुरतला राहायचंच नाही, म्हणलं गावाकडंच राहायचं, म्हणलं इकडं किती नाश्त्याचे घराणी, म्हणलं आल्लक आल्लक गावाकडं राहिलं तर म्हणलं सकाळी म्हणलं बिस्किट खारी असे खातेत म्हणलं लेकरं बाळं, आणि इकडं म्हणलं एक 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 गावाकडं राहिलेलं पूर्ण म्हणलं तिकडंच राहायचं. मग याचे पप्पा हसू लागले. गावाकडं कसं आहे, सकाळी लेकरं बाळं बिस्किटं नाहीतर खारी खातेत, आवरून घेतेत लवकर लवकर, सकाळचा नाश्ता द्यायचा लवकर होतोय. आता आम्ही लहान लहान होतो, आम्ही टोस पाव असे नाश्ते राहायचे आमचे. छकूला हसू यायला लागले, मला आज लय राग येऊ लागला. मग याच्या पप्पावर पण चिडले होते मी. म्हणलं सकाळी एवढा आपण मेहनत करायची, म्हणलं सकाळी दिवसभर बा हेडो काढायला उशीर होतोय मला, किती उशीर होतोय हेडो काढायला पण. आता बारा वाजलेत, आता याचे पप्पा दोन वाजता येतील, तर आता मला सकाळचा स्वयंपाक करायला एक वाजन, सकाळचा स्वयंपाक करायला. आणि आज मी काय सकाळचे बिस्किटं खायला असतात, आता आमच्या छकूला यायला लागले हसू, पण मला आज यायच्यावर लय चिडचिड होऊ लागली. आणि यायचे पप्पा लेकरायला सपोर्ट करतेत मग, आणि मग मग ते म्हणे मला खरं पाहिजे सकाळपासून हरसू तर नाही तर म्हणायला लागलाय म्हणे मला खायचे नाही, पण छकू म्हणे मला खायचेत मम्मी. आणि तिनं पण छोटे छोटे दोनच खाल्ले, ते मला माहीत नाही एकच खाल्ला असन. मी समोरच्या घरात काम करत होती आणि तिनं किचनमध्येच नाश्ता केलता, असे ती बिस्किटच खाती. आता मी बोलायला लागले तर आज आमच्या छकूला हसू यायला लागले, पण आज मला लेकरायचा लय राग येईल. सकाळचं त्यायचं आल्लक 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 आल्लक, आपण सकाळचे कामं किती राहतेत मम्मीला का काय. याच्या पप्पाला चहा आणि भाकर बनवून दिली, हे गुजराती भाकर तर त्यानं त्यानं अर्धीच खाल्ली. मग हे घरातल्या याचे किती नाटके असतात, आल्लक आल्लक नाश्ता बनवायचा आणि जास्त करून छकूल मला हसून द्यायला लागली. मला आज रागच आलता लेकरायचा. म्हणलं सकाळी आपण एवढी मेहनत करायची, एकदाच कपडे धुयायला टाकायचे सकाळचे कामं, तरी आपण जरी छोटा परिवार आहे चौघा माय लेकरायचा, पण मग नाश्ता एकच करायचा आणि सगळ्यानं. मग म्हणलं आता मला याच्या पप्पाचा पण लय राग आलता आज. आणि हरसूलाच सपोर्ट करते जास्त, आणि त्याला खायचं नाही मग काहून बोलती त्याला. आणि हरसूचं पण चालू होतं, मम्मी मला काहून बोलती काहून बोलती, आज लेकरावर हेडो काढायला लागले. आज मला त्याचा लय राग आलता लेकरायचा पण. सकाळचे कामं पण किती गोंधळ होतोय. चला उठा रे उठा उठा करून छकू आज तरी सात वाजता उठली माझी छकू. चहा बनवायचा, चला रे चला रे चला म्हणू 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 त्याला दहा वाजून जाते. हारसूच्या पप्पाला जावं लागतंय दहा वाजता कामाला, त्याला पण लय म्हणावं लागते चला करा नाश्ता करा नाश्ता. याच्या पप्पा तरी लवकर नाश्ता करतेत, पण हे लेकरं लय लांबण लावतेत कामाची. बारा वाजूनच जातेत मला स्वयंपाक करायला. आता दोन्ही घरं घासले, कपडे धुतले, ते वाळू घातले, सकाळचे कपडे ते धुतले, याच्या पप्पाचे श चार पाच जोडी धुतले, त्याचे कपडे धुवून वाळू घातले. ते म्हणे तू रिकामेच कपडे काढत बसती म्हणे, जे काम करायचं ते नाही म्हणे. म्हणलं तुम्हाला धुवायचेत का? सगळे त्याचे क कपडे पॅक गिक केलेत आता आणि ठेवून दिलेत, आणि जे वापरायचे तेच वरी ठेवले, डबल ते वरी काढतेत म्हणजे काढतेतच. सगळे कपडे याचे पप्पा काढतील, वरी काढू काढू ठेवतील. सकाळी ते कपड्याच्या घड्या केल्या त्या ठेवून दिल्या. आणि हे लेकरं पण इथं कपडे ठेवतील तिकडं तिथं कपडे ठेवतील आणि बोलतीन कोणाला. याचे पप्पा म्हणलं बराबर इथं गर्दा केला तिथं गर्दा केला, इथं गर्दा केला तिथं गर्दा केला. पण लेकराला सांगणार नाही मम्मी पण दिवसभर किती काम करण म्हणून, मम्मीला किती काम राहतंय, तुम्ही जिथल्या तिथं वस्तू घेतली तिथंच ठेवा. पण ते लेकरायला सपोर्ट करते.
असे करतेत ते. लेकरायला जास्त सपोर्ट करतेत ते, असे म्हणत नाहीत. ते म्हणतात प्रत्येकच बाईला घरातले कामं असतात, प्रत्येकच बाईला घरातले कामं असतात, पण लेकरायला कधी सांगणार नाही. मम्मीला आता द्यायला हसू यायला लागले, त्याला वाटायला लागले मम्मी काहून बोलायली, पण आज मम्मीला सकाळपासून यायचा राग येईल. राग मला येईलच होता. म्हणजे जे नाश्ता मम्मीनं बनवला ते नाश्ता करून घ्यायचा लेकरायनं, तर ते नाही जमत. एक म्हणतंय मला हे नाश्ता नको, छकू म्हणे मला आलूचे पराठे खायचेत मम्मी, आणि भैयाचं चाललं होतं मला नाही खायचे, सगळे पडून राहिले. आता ते गाई गिईला लावा लागन. मग याचे पप्पा म्हणते इथल्याला फेकून देतात, तर ते मग गाईला लावून द्यायचे आता. आणि आता डाळ वांगं बनवायचे. तर आज मला हेडो म्हणजे आजच नाही, मला दर दिवस हेडो काढायला उशीर व्हायला लागलाय. मला किती उशीर होतो हेडो काढायला. घरातले कामं करायचे एवढे, ते कामं आवरून घ्यायचे, त्याच्यानंतर हेडो काढायचा, त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा, यायचे आल्लक नाश्ते बनवून द्यायचे. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.